हा परवाचा जो प्रकार बीड शहरामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की उघडकीस आला आणि त्याच्यानंतर या घटनेचा अशा प्रकारचे बीडमध्ये होईल हे आपण कुणालाच तुम्हाला आम्हाला अपेक्षित नसताना अशी घटना झाली याचा निषेध नोंदवा तेवढा कमी आहे अनेक संघटना आहेत अनेक सोशल सर्किटमध्ये काम करणारे लोक का आहेत त्या सर्वांनीच याचा निषेध नोंदवला आहे ना असा प्रकारच्या घटना होऊ नये अशा यामुळं या घटनेचा या सखोल चौकशी व्हावी हो आणि न्याय भेटावा पीडितेला यासाठी आपण सर्वांनी समोर येणं गरजेचं आहे आणि त्यामुळंच आम्हीसुद्धा या प्रकरणामध्ये प्रशासनाचं लक्ष व्यवस्थित राहावं आणि आज जे भीतीचं वातावरण या शहरातील पालकांमध्ये आहे की आपण एवढ्या विश्वासानं ग्रामीण भागात असेल शहरी भागात असेल आई वडील काम करतात मेहनत करतात आणि दिवस दिवसभराच्या ह्या क्लासेसना आपल्या पाल्यांना पाठवतात तर हा ही विश्वासार्हता जी आहे ती ढासळलेली आहे म्हणून प्रशासन शासन म्हणून तिथं शिस्त राहणं काही नियमावली राहणं या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्याच्याकडं शासनाचं लक्ष वेधून घेण्याचं काम थे वागे थे वागे। सर्वान सर्वान हे विविध संघटना मिळून आम्ही असो किंवा इतर असो यांनी सगळ्यांनी केलं पाहिजे असं आम्हाला जाणून घ्या फोटो सर्वांसोबत सर्वांचेच असतात पण आपण जर पाहिलं तर गेल्या काही काळामध्ये हे लोक सोबत आहेत अनेक गोष्टी सोबत आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा हा प्रकार झाला त्याच्यानंतर केस पडली आणि केस पडल्यानंतर जेव्हा आरोपी संबंधित लोकप्रतिनिधीच्या घरी जातो रात्री आणि तिथून काय फोन कॉल्स होतात आणि त्यानंतर हे फरार होतात मग ह्याचा मला कोणावर आरोप लावायचा नाही पण या गोष्टीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे कुठं फोन झाले आणि हे आरोपी कसे पळाले तिथं गेले होते का नाही याचं चौकशी करणं आणि त्याचे पुरावे पाहणं हे पोलीस यंत्रणेने बघा कॅम्पस म्हणून काही तुम्हाला माहिती सूचना करणार आहात की हे प्रकरण लवकरात लवकर शांत व्हावं किंवा सी सी टी व्ही व्हावं असं वाटतं नक्कीच याचा सीडीआर जो असेल तो त्वरित ताब्यात घेणं जागा सील करणं आणि सर्व तपासून पाहणं आता सी सी टी व्ही जरी तिथे असले तरी त्या जिथं स्पॉट पंचनामे झाले त्या भागात सी सी टी व्ही आहेत का नाही चालू आहेत का नाही आणि ते बंद चालू करता येत आहेत का नाही ह्या सगळ्या गोष्टीचा तपास होणं हा गरजेचं आहे आणि अशा गोष्टीमध्ये अनेक जे पालक असतात विद्यार्थी विद्यार्थिनी असतात हे पुढं येत नाहीत त्यांना इज्जतीची बदनामीची आणि पुढं आपलं भविष्यपूर्ण त्यांचं फ्युचर अकरावी बारावीनंतरच सुरू होतं खरं तर या सगळ्या गोष्टीची काळजी असते त्यामुळे अनेक लोक पुढं येत नाही तर तेवढा कॉन्फिडन्स हा पोलीस यंत्रणेने आणि शासनाने देणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे जेणेकरून ह्या तपास व्यवस्थित होईल आणि इथून पुढं तरी अशा घटना आपल्या या शहरामध्ये भागामध्ये होणार आता आज शैक्षणिक बंद होतं अनेक क्लासेस बंद होते आणि सोमवारी जी बंदची हाक दिलेली आहे आतापर्यंत त्यात नक्कीच सर्वांनी सहभागी झालं पाहिजे तुमचे आमचे सर्वांचेच पाल्य इथं शिक्षण घेतात वेगवेगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये घेतात आणि खासकर कोचिंग क्लासेसचा जमाना किंवा जे पर्व आता चालू झालेलं आपल्याला दिसतं की शाळा कॉलेजेस हे ओस पडलेत ॲडमिशन्स असतात आणि आपले मुलं असतात कुठंतरी कोचिंग क्लासेसला शाळा कॉलेजेसमध्ये एक नियमावली गेले अनेक वर्ष दशकांपासून चालत आलेली आहे पण तशी कोचिंग क्लासेसमध्ये आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळं ह्या कोचिंग क्लासेसलासुद्धा आपण व्यवस्थित नियमाखाली आणणं गरजेचं आहे आणि याकडं आम्ही शासनाचं लक्ष वेधून घेणार आहोत की ही नियमावली लवकरात लवकर लागू कशी होईल या घटनेकडं जास्तीत जास्त गांभीर्याने ह्या प्रकरणामुळं आता इथून पुढं पाहिलं पाहिजे माझं फोटो अर्थ सत्यसत्ता सुरू आहे आणि या प्रकरणात देखील आता फोटो व्हायरल होतात आरोपींचे पंकजा मुंडे असतील धनंजय मुंडे असतील किंवा गोपीनाथ मुंडे सोबत आहेत मनोज सोबत आहेत आणि स्थानिक आमदारासोबत देखील आहेत यावरून राजकीय आपापले हेतू सांगते असं फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत काही अगदी बरोबर आहे आता कोणी कुणासोबतही आजकाल जाऊन फोटो काढतो आपण पाहिले प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो मोबाईलमध्ये प्रत्येकाचे कॅमेरे आहेत कुणी कुणासोबतही फोटो काढतात आमच्यासोबत अनेक कार्यक्रमांमध्ये अनेक लोक असतात त्यांचे आमच्यासोबतही फोटो असतील कदाचित यांचेसुद्धा असतील तर त्याचा अर्थ असा नाही की आम्ही अशा घटनेला राजकीय पाठबळ त्यांना द्यावं त्यांना फरार होण्यात मदत करावी माझा आरोप हा आहे की या घटनेनंतर ते लोकप्रतिनिधीच्या घरी फोन लावून जातातच कसं काय त्यांचे पी ए तिथं असतात कसं काय त्यांचे फोन कॉल कुणाकुणाला झाले हे बघणं गरजेचं आहे माझे त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आजच बोलणं झालेलं आहे आणि संबंधिताला न्याय भेट भेटणार त्याला भेटून देणार याची आम्ही दक्षता घेऊ असं ग्वाही मी त्यांना दिलेली आहे कुटुंब आता काही समोर येण्याच्या परिस्थितीत नाही आणि अशा वेळेस मुलीलासुद्धा ते डिप्रेशन येणं साहजिक आहे आणि त्यामुळं मीडिया ट्रायल त्या परिवाराचं होऊ नये असं आम्हालासुद्धा वाटतं की आपण त्यांना धीर देणं गरजेचं आहे त्यांचा लढा हा तुमचा आमचा सर्वांचा लढा आहे म्हणून आपल्याला त्या दृष्टीकोनातून बघून मला मी आज एस पी साहेबांकडनं सगळ्या प्रकरणाची माहिती घेतली कुटुंबियाकडनं माहिती घेतलेली आहे आणि आज संध्याकाळी पालकमंत्री दादा यांच्याशी मी संध्याकाळपर्यंत बोलेल आणि ते सुद्धा या घटनेमध्ये लक्ष घालतील नक्कीच त्यासोबतच जे जिल्ह्यातील इतर मंत्री आणि आमदार आहेत त्यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करून हा न्याय कसा भेटेल गृह विभागाकडं दाद मागून या सगळ्या प्रकरणाची चौकशी कशी, कशी होईल हे आम्हाला पाहावं लागेल कारण का हा जो संबंधित व्यक्ती आहे ज्यांच्यावर आरोप झालेला आहे त्यांनी अनेक लहान मोठे क्लासेस गोरगरिबाचे मुलं जिथं कमी फीजमध्ये शिकतात असे क्लासेस चालकांनासुद्धा खूप त्रास गेल्या काही वर्षांमध्ये दिलेला आहे त्यांचे क्लासेस बंद पाडलेले आहेत त्यासोबतच जमीन व्यवहारातसुद्धा मोठा घोटाळा त्यांनी केल्याचे अनेक आमच्याकडं आत्तापर्यंत तक्रारी आल्यात पण त्या दृष्टिकोनातून ह्या जो क्लासेसच्या माध्यमातून जी मायागोळा केली ती गुन्हेगारीत आता कन्वर्ट होत असेल तर ह्याची सगळी चौकशी करून त्यामध्ये आर्थिक व्यवहारं काय काय त्यांची आहेत बँकिंग सेक्टरमध्ये ते लोक आता जात आहेत ह्या ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी सुद्धा व्हावी जेणेकरून ही मस्ती त्यांची जिरली पाहिजे असा माझा स्पष्ट मत आहे त्यासोबतच ते काही शाळा चालवतात ती शाळासुद्धा रेड झोनमध्ये असल्याची तक्रार आलेली आहे ह्याचीसुद्धा तपासणी करून नक्की आपल्याला नियमं काय आहेत ते माहिती घेऊन नियमाखाली ह्या अशा लोकांना आपल्याला आणायचं आहे असू शकतं ते नेहमीच त्यांच्यासोबत असतात त्यांचे कामं बघतात तर ह्या गोष्टीमध्ये त्यांनी त्यांचा सपोर्ट घेतला असेल आता हा पोलिसांचं काम आहे की पाहणं की यांचे काय फोन कॉल झाले त्यावेळेसचे गुन्हा नोंद झाल्यावर कुणाकुणाला संबंधित लोकप्रतिनिधीनी आणि आरोपींनी कॉल केलेत आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरी गेले होते का नाही त्याचा तपास करणं त्याचे पुरावे जोडणं हे सगळं पोलीस यंत्रणेचं काम आहे माहिती आम्हाला जी भेटते आहे ती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो यावरच लक्ष्मणांकेंनी जे फोटो व्हायरल झाले आणि संदीपचे सगळ्यांचे ते समर्थक आहेत असं देखील म्हणून त्याबरोबर ते म्हणाले हो की मनोज जलांकेचे देखील ते समर्थक आहेत आणि मनोज जलाकीवरती देखील गुन्हा दाखल केला बघा कोण कोण काय म्हणतंय कुणाबद्दल याच्यापेक्षा जो आरोपी आहे तो वाचू नये हे कारण का कृत्य करणारा जर हे कृत्य झाले तर हे तुम्हाला आम्हाला कोणत्याच समाजात पटण्यासारखं नाही त्याच्यामुळं हा आरोपी वाचू नये बाकी ते कुणाशीही संबंधित का असेन पण ते संबंध हे पाठबळात बदलू नये यासाठी तुम्हाला आम्हाला लक्ष दे, दे। आज त्या मुलांचं दोन दिवसापासून कोचिंग बंद आहे आणि कॉलेज सुरू आहेत हे मुलं आज अभ्यासापासून वंचित होत आहेत त्यामध्ये काही मध्यस्थी मला तुम्ही अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडलाय आता ज्या मुलांचे यांच्या शाळा आहेत यांचे कोचिंग आहेत तिथं ऍडमिशन आहेत त्यांचं एक एक सेकंद एक एक मिनिट हा महत्त्वाचा असतो अकरावी आणि बारावीचा तर त्यांना त्वरित इतर क्लासेसमध्ये शिफ्ट करणं त्यांची जी काही फीज आहे ते ह्या मॅनेजमेंटकडनं काढून नंतर तुम्ही त्यांना का देणार पुढच्या क्लासेसला किंवा त्या कॉलेजला पण त्यांचं शिक्षण ह्या विद्यार्थिनीचं आणि त्यांच्यासोबत जेवढे ॲडमिशन्स येते ते पैसे आणि त्यांचा वेळ वाया न जाऊ देता लवकरात लवकर त्यांना कुठेतरी ट्रान्सफर करणं त्यांना चांगली कोचिंग उपलब्ध करून देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि हे शासनातलं आम्ही यात लक्ष घालायला लावू पालकमंत्री आदरणीय दादांनासुद्धा या गोष्टीचे कल्पना दिल्यानंतर ते तशा सूचना खाली प्रशासनाला देतील हा माझा पूर्ण विश्वास आहे आणि जे जी ही घटना झाली त्याच्यामुळे इतर सर्व शहर असेल ग्रामीण असेल या भागातले सुद्धा पालक आज भयभीत आहे तर याच्यामुळं चांगली नियमावली जर इथून पुढं आली तर व्यवस्थित शिक्षण भेटेल जेणेकरून सगळे शिक्षक खराब आहेत असं नाही बहुतांश चांगलेच असतात पण नियमावली असली तर जे पालक आहेत त्यांना तरी घरी बसून शांतता त्यांच्या डोक्याला राहील की आपले सेफ आहेत मुलं शिक्षण घेत आहेत व्यवस्थित जागी त्यांच्यावर लक्ष आहे ना कुणाचं आणि शासनाच्या कंट्रोलमध्ये ह्या प्रकरणात संबंधित पालकांचं जेव्हा बोलणं झालं त्यांचं असं म्हणणं होतं की हे जवळपास दहा बारा महिन्यांपासून हा प्रकार चालू होता पण विद्यार्थ्यांमध्ये अशी चर्चा होती की जे क्लास मालक आहेत ते मोठे लोक आहेत त्यांचे मोठे कनेक्शन्स आहेत आणि त्यामुळं आपण कुठं तक्रार केली तर त्याची दाद कुणी घेणार नाही किंवा त्यांना भीती होती जीवाची आणि स्वतःच्या करिअरची म्हणून तक्रार द्यायला एवढा उशीर झाला जवळपास दहा महिने बारा महिने या पीडितांनी हे सगळं सहन केलं आहे आणि एका व्यक्तीचं आज हे समोर आलं आहे असे किती होऊन गेले हे आपल्याला माहिती नाही म्हणून नियम कायदे सी सी टी व्ही कंट्रोल हे सगळं शासनाने बघणं हे अत्यंत गरजेचं या सगळ्या म्हणून दिसून येतो या माध्यमातून माहिती आवाहन करताय का की जे कोणी असे त्यांच्यासोबत अत्याचार झाले असतील ते पुढे आले नाही किती अशा लोकांनी पुढे यावं तुमचे संपर्क हो नक्कीच आमच्याशी संपर्क करू शकतात ते पोलीस यंत्रणा आमच्या मार्फत किंवा आपल्या मीडियामार्फत सुद्धा ज्याच्या ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे त्या व्यक्तीमार्फत आपण प्रशासनाला जर बोललं तर एस पी साहेबांनी ह्याच्यात कडक भूमिका घेतलेली आहे आज पालकमंत्रीसुद्धा बीड शहर आणि जिल्हा कसा सुधरेल कसा शांतता सुव्यवस्था इथं राहील यासाठी प्रयत्न करत आहेत आणि अशा वेळेस तुम्ही जर समोर आले तर तुमची आयडेंटिटी बाहेर न येऊ देता न्याय कसा भेटेल यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू या घटनेला राजकीय पाठबळ या घटनेला राजकीय पाठबळ ज्या आरोपी आहेत त्यांच्याशी जे जे लोकं राजकीयरित्या कनेक्टेड आहेत ते लोक पाठबळ देत आहेत का नाही हे तपासणं गरजेचं आहे यंत्रणेमार्फत आणि अशा गोष्टीत कुणी पाठबळ दिवी नाही हे अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या समाजात जेव्हा येतात तेव्हा त्याला न्याय भेटणं हे अत्यंत गरजेचं असं थँक्यू